नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हरभरा या पिकासाठी जबरदस्त टॉप पाच वाण कोणते आहेत, तर ते कोणते सध्या लागवडीसाठी चांगले राहतील, तर तर त्याबद्दल आपण आज माहिती घेऊयात. शेतकरी मित्रांनो, हरभरा या पिकाची पेरणी करताना सर्वात महत्त्वाचं, आपण ज्या जमिनीत ते पेरत आहेत तर ती हलकी नसावी, काळाटीची किंवा मध्यम स्वरूपाची जमिनीत हरभरा या पिकाची पेरणी करावी. तसेच शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिलं वाण म्हणजे दप्तरी या कंपनीचं जे दप्तरी एकवीस आहे तर त्या वाणाबद्दल आपण बघूयात. या वाणाची आपण निवड हरभरा लागवडीसाठी करू शकतो. त्या वाणाची भारी जमिनीत लागवड आपण करू शकतात. दप्तरी हे जे वाण आहे तर ते मध्यम स्वरूपातलं हरभऱ्याचे जे दाणे असतात तर ते त्यात पाहायला मिळतात. त्यानंतरचं वाण म्हणजे जॅकी ब्याण्णव अठरा या वाणाची सुद्धा आपण लागवड करू शकतात. हे एक जास्त उत्पन्न देणारे वाण आहे. याचे उत्पादन आपल्याला अठरा ते वीस क्विंटलपर्यंत पाहायला मिळते. तसेच शेतकरी मित्रांनो, यामध्ये मर रोग जो आहे तर त्या त्याविरुद्ध प्रतिकार क्षमताही सुद्धा जास्त प्रमाणात आहे. तर जॅकी ब्याण्णव अठराची लागवडसुद्धा आपण करू शकतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, अंकुर सीड्स या कंपनीचं चिराग हे जे वाण आहे तर याचीसुद्धा आपण पेरणीसाठी निवड करू शकतात. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं वाण म्हणजे दिग्विजय, तर या वाणाचीसुद्धा आपण निग निवड करू शकतात. हे वाण बागायतीसाठी आणि उशिरा पेरणीसाठी योग्य असे वाण आहे. तर या वाणाचीसुद्धा लागवड केली तर उत्पन्नामध्ये आपल्याला वाढ होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, फुले विक्रम हे वाण या वाणाची पेरणी आपण करू शकतात. याचे वैशिष्ट्य असे आहे की हे यांत्रिक पद्धतीने काढणी करण्यासाठी योग्य असे वाण आहे आणि तसेच आपण हे वाण मध्यम ते भारी काळी जमीन तर यावर याची पेरणी घेऊ शकतात. त्यानंतरचं वाण म्हणजे शेतकरी मित्रांनो विशाल हे वाण, तर ह्याची पेरणीसुद्धा मध्यम ते काळाटीच्या जमिनीवर आपण घेऊ शकतात. तसेच शेतकरी मित्रांनो, ह्याचे बागायत उत्पादन हे सरासरी वीस क्विंटलच्या जवळपास आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, ह्यानंतरचं वाण म्हणजे फुले कृपा ह्या वाणाची पेरणी आपण करू शकतात. ह्या वाणाच्या हरभऱ्यासाठी म्हणजे सर्वाधिक बाजारभाव असतो आणि हा काबुली वाण असल्यामुळे ह्याचे दाणे हे अधिक टपोरी आणि सफेद कलरचे आपल्याला पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, वरील सांगितल्याप्र प्रमाणे आपण एक दोन वाणांची निवड करून आपण पेरणी करू शकतात आणि पेरणी घेत असताना जमीन ही मध्यम किंवा भारी काळी असली पाहिजे याची काळजी घेऊनच हरभरा पिकाची पेरणी करावी. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तूंची खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.